वैद्यकीय सेवेची जबाबदारी ज्यांनी सांभाळली मोठी, त्या सर्वांना माझे प्रणाम कोटी कोटी. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये देवेश भैया पाथरीकर.
मला खूप चांगलं वाटलं. जसं आलं 2 मिनिटं बोलायचं, त्यापेक्षा जास्त बोलू शकत नाही. त्याबद्दल thank you so much बाबा. आपण म्हणजे मी आज घरी निघालो, माझे मुलं, एक मुलगी, एक मुलगा आहे, ते म्हणे आज तू भैया म्हणजे बाबा तुम्ही कुठे चालले? मी म्हटलो मी आज अशा कामाला चाललो की बेटा आज हे होऊ लागलं, पण जेव्हा तुझे मुलं होतील तर ते तुझ्या बघते, तुला माहित असेल की हे काय आहे. बाबा हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तसं म्हणजे तुम्ही जे म्हटलेलं आहे याच्यामध्ये की साक्षीदार व्हा, खरं बाबा हे म्हणजे जय श्रीरामचा आमचा पोत नाहीये, पण जय श्रीराम खरोखर उभं करण्याचं काम खडोशी बाबांनी केलं, देवा बाबांनी केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या कामासाठी पाथरीकर कॅम्पस सर्व तुमच्या बरोबर आहे. आणि जाता एकच सांगणार, लहरों के साथ तो हर कोई तैर लेता है, लहरों के साथ हर कोई तैर लेता है, असली इंसान वो होता है जो लहरों को चीर कर अपनी मंजिल पाता है. और वो खड़े बाबा. Thank you, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
रामचंद्र की जय.